पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
राज्यात भाजपाला एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या कुबड्यांची आवश्यकता संपली आहे, त्यामुळे या कुबड्या भाजप जाळणार असल्याची टीका शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी केली होती. रोहित पवार यांच्या टीकेवर राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी जोरदार पलटवार केलाय. रोहित पवार यांनाच महायुतीच्या मांडीवर बसण्याचे डोहाळे लागलेत असा टोला मिटकरीने लगावलाय. घरी नाही दाना तरी बाजीराव म्हणा अशी अवस्था रोहित पवारांची झाल्याचा चिमटा त्यांनी रोहित पवारांना काढलाय. दरम्यान सत्तेविना अस्वस्थ झालेले रोहित पवार म्हणूनच अशा प्रकारचे ट्विट करण्याची एकही संधी सोडत नसल्याचे मिटकरी म्हणाले. यांना कशाची लगीन लगीनघाई झाली आहे हे आम्हाला माहिती आहे, मात्र यांना मांडीवर घ्यायचं की काय करायचं याची नोंद महायुतीच्या डायरीत असल्याचा टोला मिटकरींनी रोहित पवारांना लगावला आहे. रोहित पवारांनी आपल्या पक्षाचे दुकान किती राहिलं ते पाहावं, दुसऱ्याच्या घरात डोकावून पाहू नये असा सल्ला यावेळी आमदार मिटकरी यांनी रोहित पवारांना दिलाय. कार्तिकी एकादशीनिमित्त राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महा पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा केली. मात्र येत्या आषाढी एकादशीला राज्याचे मुख्यमंत्री म्हणून अजित पवारांनी सपत्नीक विठ्ठलाची शासकीय महापूजा करावी असं साकडं राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी विठ्ठलाला घातलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.